ताईच्या ऑफिसमध्ये संजय राऊत होते, धनंजय मुंडे होते. एका पत्रकारानं धनंजय मुंडेला म्हणलं की सगळे शिवसेना तुमच्या सोबत आहे का? तर धनंजय मुंडे म्हणाले, परळीमधले सगळे राजकीय पक्ष आणि पदाधिकारी हे माझ्या सोबत आहेत, माझे सोबती आहेत. म्हणजे याच्यातून काय म्हणायचं होतं, या मोर्चाच्या या आजच्या निमित्तानं आज आपण धनंजय मुंडेंना एक मेसेज दिलेला आहे की काही पक्ष, काही पक्षाचे पुढारी हे तुम्हाला मॅनेज असतील, परंतु मोर्चा काढणारा वंचित बहुजन आघाडी आणि समर्थन देणारे पक्ष हे धनंजय मुंडे तुमच्या टाचेखाली नाही आहेत. हे सर्वसामान्य पीडिताच्या बाजूने आहेत. ज्या जरीन खानची पोलीस कस्टडीमध्ये हत्या झालेली आहे, वंचित बहुजन आघाडी आणि समर्थन करणारे सगळे जरीन खानच्या बाजूने आहे आणि धनंजय मुंडे तुम्ही आणि तुमचे काही दलाल हे पीडिताच्या बाजूला नाही, म्हणजे हा अत्याचार करणाऱ्यांच्या बाजूने आहात, दोषींच्या बाजूने आहात. आणि आज हेच सांगण्यासाठी, हाच आक्रोश दाखवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा जन आक्रोश मोर्चा इथं काढण्यात आलेला आहे. छत्रपती शाहू महाराजांचा गौरव सामाजिक न्यायाचा प्रतीक म्हणून करतो. छत्रपती संभाजी महाराज सामाजिक न्यायाचे प्रतीक आहेत. त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या सामाजिक न्यायाला अनुसरून महाराष्ट्राच्या सामाजिक न्यायाच्या मंत्रालय तुम्हाला धनंजय मुंडे आम्ही दिला होता आणि त्या मंत्रिपदावर राहिलेले तुम्ही माणूस असून आपल्या गावामध्ये, आपल्या शहरात हाकेच्या अंतरावर 100-500 फुटाचं अंतर नसेल, 100-200 मीटरचं अंतर नाही, परंतु तुम्हाला एक मृत्यू झालेल्या पीडिताच्या कुटुंबाला सांत्वन द्यायची तसदीक तुम्ही घेत नाही. कोणता आदर्श तुम्ही घडवू पाहतात? या परळीचा इतिहास जर लिहिला जाईल तर या परळीच्या इतिहासामध्ये अजून एक मुंडे होऊन गेलेले आहेत. ज्या भाजपला, RSS ला आम्ही विषमतावादी, विखारी आणि विषारी म्हणतो, त्या RSS आणि भाजपमध्ये राहूनही एक मुंडे होते जे या परळीमधल्या मागासलेल्यांसोबत आत्मीयता बाळगत होते. या RSS आणि बीजेपी सोबत राहूनही ज्या RSS बीजेपीला आम्ही मुस्लिम द्वेष्टा, मुस्लिम विरोधी म्हणतो, त्या RSS BJP सोबत राहूनही एक मुंडे तेही होते जे परळीमधल्या मुसलमानासोबत आत्मीयता आणि सौहार्दाचे संबंध ठेवत होते. अरे तुम्हाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घ्यायचा नसेल तर घेऊ नका, ते तुम्हाला झेपणार नाही आहे.
तुम्हाला छत्रपती शाहू महाराजांचा आदर्श घ्यायचा नसेल तर घेऊ नका, तेही तुमच्या चारित्र्यावर झेपणारा नाही आहे. परंतु तुमच्या नावाचा आदर्श ज्याला या महाराष्ट्रातले फक्त एका जातीचे नाही तर अनेक बहुजन जातीचे लोक ज्यांना आपला पुढारी मानतात, किमान त्या गोपीनाथ मुंडेचा तरी आदर्श घ्या धनंजय मुंडे. किमान त्या गोपीनाथजी मुंडेंनी ज्या पद्धतीने सर्व समाजासोबत आत्मीयता निर्माण केली त्यांचा तरी आदर्श तुम्ही घेणार आहात की नाही, हा सवाल मला धनंजय मुंडेंना विचारायचा आहे. या जिल्ह्यातून, या परळीमधून आणि जिल्ह्यातून राजकारण करून मोठ्या पदावर गेलेल्या आणि गोपीनाथजी मुंडेचा वारसा दाखवणाऱ्या पंकजाताई, प्रीतमताई, तुम्हालाही माझा सवाल आहे, अरे कमीत कमी तुम्ही गोपीनाथजीचा आदर्श तरी ठेवणार आहात की नाही? एका पीडितासोबत या महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे. तुम्हाला जरीन खान हा आरोपी गुन्हेगार दिसत असेल, परंतु मा जिजाऊन या महाराष्ट्राला एक परंपरा दिलेली आहे की शत्रूचाही मृत्यू झाला तर मृत्यूनंतर वैर संपतो आणि शत्रूच्या लाशेला सुद्धा सन्मानानं दफन करण्याची परंपरा मा जिजाऊनी या महाराष्ट्राला घातलेली आहे. तुम्हाला त्या परंपरेचा तरी थोडं पास आहे की नाही? मृत्यू झालेला माणूस हा बेकायदेशीर ताब्यात घेतलेल्या पोलिसांच्या माध्यमातून हत्या करून झालेला आहे. त्या पीडिताच्या परिवाराशी तुमची काय शत्रुत्व आहे? त्या पीडितासोबत तरी तुम्हाला माणुसकीच्या नात्यानं सहानुभूती म्हणून 2 मिनिटं जाऊन बसण्याची तसदीक तुम्ही घेतलेली नाही. कसलं सामाजिक न्यायाचं मंत्रालय तुम्ही सांभाळलात? कसल्या सेक्युलर पक्षाचे नेते म्हणून घेता? तुमच्या सेक्युलर पक्षापेक्षा जातीवाद्या पक्षासोबत राहू नये, इथल्या मागास मुसलमानासोबत आत्मीयता ठेवणाऱ्या गोपीनाथ मुंडेंना तरी आज या महाराष्ट्रातला बहुजन मिस करतोय, त्यांना परत या म्हणतोय, त्यांच्याबद्दल तळमळ ठेवतोय. आज वंचित बहुजन आघाडीचे अनेक आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत अशोक भाऊ, जे आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या बॅनरवर आणि ऑफिसमध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांचा फोटो लावतात. त्यांना बीजेपीच्या म्हणून नव्हे तर बहुजनांची एक बुलंद आवाज म्हणून बहुजन वर्ग मानतो. ते एका जातीपुरते, एक परिवारापुरते मर्यादित नव्हते. आणि आज या परळीमध्ये 14 वर्षाचा बालक एका स्फोटाच्या गॅस स्फोटामध्ये मरून पडतोय, त्याच्या घरामध्ये जायला तुम्हाला वेळ भेटत नाही. झरीन खानच्या घरामध्ये जायला तुम्हाला वेळ भेटत नाही. ज्या परळीमध्ये आज आम्हाला पोलीस अत्याचाराच्या विरोधात मोर्चा काढावा लागतो. या परळीला पोलिसांच्या अत्याचाराचा एक मोठा इतिहास आहे. काही महिन्यापूर्वी असंच पोलिसांच्या अत्याचारामध्ये एका व्यक्तीला मारहाण झाली आणि त्याचाही मृत्यू झाला होता. लॉकडाऊनच्या काळामध्ये एका प्रकरणामध्ये याच ठाण्यामध्ये अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. गेल्या 2-3 वर्षामधली ही तिसरी चौथी घटना आहे. अशाच एका घटनेमध्ये या ठाण्याचे ठाणेदार कस्तुरे नावाचे त्यांना जेलमध्ये आज गजाआड करण्यात आलेला आहे. पोलीस विभागाबद्दल सगळ्यात जास्त सहानुभूती असणारा एकमेव नेता आमचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत, कारण या खाकीच्या मागं एक बहुजन व्यक्तीच, बहुजन तरुणच आहे, हे याची जाणीव आम्हाला आहे.